पूजेसाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये हा चौरंग किंवा या ठिकाणी मी हे पाट घेतलेले आहेत, दोन पाट घ्यायचा. दोन पाट म्हणजे एका पाटावर साहित्य राहत नाही म्हणून हा पाट, या पाटावर वस्त्र अंतरलेले आहे. हा दुसरा पाट रुक्मिणी स्वयंवर ग्रंथाच्या पोथीच्या पूजनासाठी, हे बसावयास आसन. आणि आता हे जे साहित्य आसन मांडलेलं आहे तिथे त्याभोवती रांगोळी काढणार आहे मी. तांदळाची रास ठेवायची, तांदूळाची रास, त्यावरती तांब्याचा तांब्या ठेवायचा, त्याच्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, फूल, 1.25 रुपया आणि सुपारी, आंब्याचा डहाळा आणि वर नारळ. च्या पद्धतीने हा कलश स्थापन करायचा आहे. कलश स्थापन झाल्यानंतर कलशाच्या आठी बाजूने हळदी कुंकवाची बोटं लावायची. हा कलश म्हणजे मंगल कलश. कुठलीही पूजा करताना मंगल कलश हा स्थापन करावा. इथे तांदळाची रास उजव्या कोपऱ्यात मांडलेली आहे आणि त्यावरती ही सुपारी ठेवायची. हा झाला गणपती. श्रीकृष्णाची पूजा करायची आहे म्हणून ही श्रीकृष्णाची मूर्ती. तर ह्या श्रीकृष्णाची ही उभी मूर्ती आहे, त्याच्याऐवजी ही चांदीची मूर्ती आहे, त्याच्याऐवजी पितळेची लंगडा बाळकृष्णाची मूर्ती ठेवली तरी चालते. जर कृष्णाची मूर्ती नसेल तर त्याच्याऐवजी सुपारी तांदळाच्या राशीवर ठेवली तरी चालते. या पद्धतीने ही मूर्तीच्या ऐवजी सुपारी इथे ठेवायची, म्हणजे गणपतीची सुपारी आणि श्रीकृष्णाची म्हणून सुपारी एक ठेवायची. आता इथे मूर्ती असल्यामुळे मी ही कृष्णाची मूर्ती इथे ठेवत आहे. आपल्याला इथे गणपतीची पूजा, श्रीकृष्णाची पूजा करायची आहे. त्याचबरोबर ही रुक्मिणी स्वयंवर ग्रंथाची पोथी आहे, त्या पोथीची पूजा करायची आहे. तर या पोथीसाठी इथे मी पाट मांडलेला आहे, त्याच्यावर आपण वस्त्र अंथरायचं आणि या ठिकाणी या पोथीची पूजा करायची आहे. आता इथे 3 विडे ठेवायचे आहे, एक विडा गणपतीला, एक विडा कृष्णाला आणि एक विडा ग्रंथासाठी. हा इथे गणपतीसाठी विडा मांडायचा आहे, हा इथे विडा आहे श्रीकृष्णासाठी मांडायचा आहे आणि हा तिसरा विडा हा ग्रंथासाठी ते खाली ठेवलेला आहे मी. या ठिकाणी ही घंटा पूजेसाठी आहे. दिवा, अगरबत्ती हे 3 नैवेद्य, गणपतीला गोड खोबरा, श्रीकृष्णाला आणि ग्रंथाला साखरेचा नैवेद्य. आपल्याला जसा जमेल गोडाचा पदार्थ तो दाखवावा. इथे अष्टगंध, हळद, कुंकू, अक्षता, फुलं, कृष्णाला आणि गणपतीला माळा, वस्त्र, पूजेचे साहित्य अक्षता आहेत, पळी, पंचपात्र आणि ताम्हण. हे फळ म्हणून आंबा इथे ऋतुकालाधो फळ म्हणून हे फळ आहे. सगळी मांडणी झालेली आहे, पूजेची पूर्वतयारी झालेली आहे. स्वतःला हा हळद आणि कुंकू लावून घ्यायचं.
आपण पूजेला सुरुवात करायची आहे. या ठिकाणी 3 वेळा पाणी घ्यायचं आणि प्यायचं. चौथ्या वेळेला ते पळीने पाणी हातात घेऊन उजव्या हाताने सोडायचं. ते कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. चौथ्या वेळेला ते पाणी तांबडा सोडायचं. ओम गोविंदाय नमः. त्यानंतर हात जोडायचे. आपण गणपतीला, वासुदेवतेला, आई वडिलांना आणि सर्व देवांना नमस्कार केलेला आहे. आता याच्यानंतर हातात अक्षता घ्यायच्या. हा भाग सगळ्यात महत्त्वाचा आहे. याला संकल्प करणं असं म्हणतात. आपण हे पारायण रुक्मिणी स्वयंवर ग्रंथाचं करतो त्यावेळेला ही पूजा करून, ग्रंथपूजा, कृष्णाची पूजा, गणपतीची पूजा ह्या सगळ्या गोष्टी करून संकल्प करत आहोत आणि हा संकल्पच महत्त्वाचा आहे. तो संकल्प करून त्याच्यानंतरच आपल्याला पारायणाला सुरुवात करायची आहे. त्याच्या आधी ह्या सगळ्यांची पूजा करायची आहे. या ठिकाणी मी हातात अक्षता घेतलेल्या आहेत आणि संकल्प करत आहे. आपण ज्या देशात राहत आहोत त्या देशाचं नाव, म्हणजे आपण भारतात राहत आहोत तर भारताचं नाव, ज्या राज्यात राहत आहोत, ज्या शहरात राहत आहोत किंवा ज्या गावात राहत आहोत त्याचा उल्लेख करायचा. त्याच्यानंतर आपण हे सगळं पूजन, ग्रंथाचं पूजन, त्याच्या आधी गणपतीचं पूजन आणि श्रीकृष्णाचं पूजन करत आहोत. हे सर्व कशासाठी करत आहोत तर आपल्याला अनुरूप आणि मनासारखा जोडीदार प्राप्त व्हावा याच्यासाठी हे सर्व संकल्पयुक्त पूजन करत आहोत. तर या ठिकाणी मी हा संकल्प ह्या अशा पेपरवर लिहून घेतलेला आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी संकल्प कसा करायचा, कागदावर कसा लिहून बोलायचा हे सगळं दाखवलेलं आहे. अशा पद्धतीने आधीच आपण पेपरवर हा संकल्प लिहायचा आहे. आपली काय इच्छा आहे, आपल्याला ज्या अपेक्षा आहेत पार्टनरकडनं ते संपूर्ण ह्या पेपरवर लिहायचं आणि तो संकल्प इथे बोलायचा आहे. अशा पद्धतीने मी ते संकल्प लिहिलेला आहे आणि तो मी बोलणार आहे.
हे भगवान श्रीकृष्ण, माझ्या मनात जशी इच्छा आहे तशी मला मुलगी अनुरूप पत्नी म्हणून प्राप्त व्हावी आणि माझा विवाह लवकरात लवकर संपन्न व्हावा, आमचा संसार सुखाचा व्हावा, याच्यासाठी रुक्मिणी स्वयंवर या ग्रंथाची मी 18 पारायणे करीत आहे. ही पारायणे माझ्याकडनं निर्विघ्नपणे करून घ्यावीत.
संकल्प बोलून झाल्यानंतर हे तांदूळ आणि हे पळीतले पाणी आहे त्या तळहातावर ओतायचं आणि हे तांदूळ तांबडात पूर्ण पाण्यासकट सोडायचे. हा आपला संकल्प पूर्ण झालेला आहे.
आता प्रथम आपण गणपतीचं पूजन करायचं, गणपतीचं आवाहन करायचं. श्रीमन महागणाधिपतये नमः. आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि. नंतर आसन म्हणून आसनार्थे अक्षतां समर्पयामि. नंतर फुलाने पाणी घ्यायचं थोडंसं आणि गणपतीवर सोडायचं. गणपतीसाठी हे वस्त्र घालायचं आहे. श्री महागणपतीभ्यो नमः वस्त्रं समर्पयामि. उपवस्त्र म्हणून अक्षता घालायच्या आहेत. उपवस्त्रार्थे अक्षतां समर्पयामि. नंतर अष्टगंध हे चंदन आहे ते लावायचं आहे. विलेपनार्थे चंदनम समर्पयामि. नंतर हळद कुंकू वाहायचं आहे. हरिद्रां कुंकुम सौभाग्य द्रव्यं समर्पयामि. अक्षतां समर्पयामि. रक्तवर्ण पुष्प, लाल रंगाचं फुल व्हायचं. लाल रंग नसेल तर पांढऱ्या रंगाच्या फुलात लाल कुंकू लावायचं, म्हणजे ते लाल होतं. असं हे पुष्पम समर्पयामि. नंतर गणपतीला आपण अगरबत्ती दाखवायची. धूपम समर्पयामि. जर दिवा गरम झाला नसेल तर उचलून दिवा दाखवायचा वाळाचा. दीपम समर्पयामि. त्यानंतर गणपतीला नैवेद्य गुळ खोबऱ्याचं दाखवायचं. पळीने पाणी घ्यायचं, चौकोन काढायचा आणि हे नैवेद्य दाखवायचं. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. 3 वेळा पाणी तांबडा सोडायचं. नैवेद्य मद्यपाने समर्पयामि. हस्तप्रक्षालम समर्पयामि. मुखप्रक्षालम समर्पयामि. नंतर अष्टगंध घ्यायचं, गणपतीला लावायचं आणि जो गणपतीसाठी विडा ठेवलेला आहे तो विडा, त्या विड्यावर पाणी सोडायचं. ही झाली गणपतीची पूजा. वक्रतुंड महाकाय कोटी सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अशा पद्धतीने संकटनाशन आणि विघ्नहर्त्या गणपतीचं आपण पूजन केलेलं आहे. आता ही पूजा झाल्यानंतर आपल्याला कलशाची पूजा करायची आहे. कलशाला अष्टगंध लावायचं. कलश देवताभ्यो नमः अष्टगंधं समर्पयामि. कलशाला हळद कुंकू लावायचं. हरिद्राम कुंकुम सौभाग्य द्रव्यम समर्पयामि. आणि कलशाला फुलं घालायचं. कलश देवताभ्यो नमः पुष्पम समर्पयामि. कलशाची पूजा झाल्यानंतर ह्या घंटेची पूजा करायची आहे. घंटा देवताभ्यो नमो नमः विलेपनार्थे अष्टगंधम समर्पयामि. हरिद्राम कुमकुम सौभाग्य द्रव्यम समर्पयामि. घंटेला हे फुल घालायचं आहे. नंतर ह्या दिव्याची पूजा करायची. दिव्याला अष्टगंध लावायचं, हळद कुंकू लावायचं आणि त्याला फुल घालायचं. पुष्पम समर्पयामि नमस्करोमि. आता याच्यानंतर भगवान श्रीकृष्णाची पूजा करायची. श्रीकृष्णाला आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि. नंतर आसनमच्या अक्षतां, आसन बसायला द्यायचं. आसनमच्या अक्षतां समर्पयामि. पादयोपाद्यं समर्पयामि. अर्घ्यं समर्पयामि. आचमनीयं समर्पयामि.
स्नानं समर्पयामि. स्नानं म्हणून कृष्णाला फुलाने पाणी शिंपडायचं. जास्त पाणी ओतायचं नाही, थोडंसं शिंपडायचं. त्यानंतर हे वस्त्र आहे कापसाचं, माळा वस्त्र, ते घालायचं. वस्त्रम समर्पयामि. उपवस्त्राचे अक्षतां, उपवस्त्र म्हणून अक्षता घालायच्या. अक्षतां समर्पयामि.
नंतर भगवान श्रीकृष्णाला हळद आणि कुंकू वाहायचं.
हे गोकर्णाचं फूल आहे, हे भगवान श्रीकृष्णाला घालूया. पुष्पम समर्पयामि. नमस्कार. नंतर नमस्कार करायचा. अगरबत्ती दाखवायची, अगरबत्ती ओवाळायची. दिवा आणि दीपम दर्शयामी, कृष्णाला दिवाने ओवाळायचं. त्याच्यानंतर गणपती कृष्णासाठी आपण जो गुळाचा नैवेद्य केला आहे, आणलाय. आता इथे मी साखरेचा आहे तो साखरेचा दाखवते. 3 वेळा पाणी सोडायचं. प्राणायस अपानायस व्यानायस उदानायस ब्रह्मणेस प्राणायस अपानायस व्यानायस उदानायस समानायस नैवेद्य मध्ये मनस प्रक्षालन समर्पयामि, मुख प्रक्षालन समर्पयामि. नंतर अष्टगंध लावायचा कृष्णाला आणि जो विडा ठेवलेला आहे कृष्णासाठी दुसरा, त्या दुसऱ्या विड्यावर पाणी सोडायचं. नमस्करोमि. मंत्रपुष्प अक्षतां समर्पयामि. पुन्हा एकदा अक्षता व्हायच्या. अशा पद्धतीने हे श्रीकृष्णाचे पूजन आपण केलेलं आहे. आता ह्या ग्रंथाचं पूजन करायचं आहे. या ग्रंथाच्या पूजनाला करताना ह्याला हळद कुंकू फूल आणि गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि हा विडा ठेवलेला आहे. तर या ग्रंथाला पहिल्यांदा आपण अष्टगंध लावूया, हळद कुंकू लावूया आणि हे फूल दाखवूया. त्याच्यासाठी साखरेचा नैवेद्य आहे, तो मी इथे चौकून काढते आणि हा साखरेचा नैवेद्य, हा नैवेद्य ग्रंथासाठी 2 वेळा पाणी सोडायचं आणि त्यानंतर ग्रंथासाठी जो विडा ठेवलेला आहे त्याच्यात मी पाणी सोडत आहे. अशा पद्धतीने आणि नमस्कार करायचा. अशा पद्धतीने ग्रंथाचे पूजन झाले. हे अतिशय साधं, सोपं आणि सरळ, कुठल्याही प्रकारचं आपल्याला मंत्र येत नसले तरीसुद्धा पंचोपचारी हे सोप्या पद्धतीने पूजन करता येतं. अशा पद्धतीने आपण गणपतीचं, कृष्णाचं या ग्रंथाचं पूजन केलेलं आहे. हा जो फळ ठेवलेला आहे त्या फळावर आपण पाणी सोडायचं आहे. आता आपण आरती करूया.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव.
पुष्पांजली समर्पयामि. नमस्करोमि. अशा पद्धतीने आपण मंत्रपुष्पांजली म्हणून समाप्त करायची पूजा. त्याच्यानंतर पळीने पाणी घ्यायचं आणि तळ हाताच्या उजव्या हातावर पाणी घेऊन ते सोडायचं. अनेन कृत पूजेन कृष्णप्रियतां श्री भगवान श्री कृष्णार्पण वस्तू. ओम विष्णवे नमः. ओम विष्णवे नमः. ओम विष्णवे नमो नमः.